महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठीचं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जे सुरू असलेलं आंदोलन आहे ते पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनं टिकवून ठेवण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी आज पुन्हा एकदा केलं आहे. सरकारला आजचा दिवसाचा एक दिवसाचा वेळ दिल्यानं सकारात्मक पद्धतीनं ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकारला सुद्धा वेळ भेटलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून निघाल्यापासून त्यांच्याकडे सुद्धा पुरेसा वेळ नव्हता आणि सरकारनं जे काही अध्यादेश दिलेले आहेत, जे जी आर दिलेले आहेत त्यावरती पूर्णपणे अभ्यास करण्यासाठी जरांगे पाटलांनी स्वतःसाठी देखील वेळ घेतलेला आहे. सध्या मनोज जरांगे पाटील हे वाशीमध्ये जे जी आर आहेत त्यावरती अभ्यास करतायत. त्यांच्यासोबत वकिलांची देखील एक टीम आहे आणि अभ्यासकांची देखील एक टीम आहे. आता कुठल्याही प्रकारची खुटी शिल्लक ठेवणार नाही अशा पद्धतीनं सांगत जरांगे पाटलांनी सरकारला एक दिवसाचा वेळ दिला आणि ज्या काही त्रुटी होत्या त्या संपूर्ण त्रुटीच्या संदर्भात सरकारला पुन्हा एकदा एक दिवसाचा वेळ देऊन आम्ही आज सव्वीस जानेवारीचा सन्मान करून वाशीतच मुक्काम करतो. मात्र जर उद्या अकरा वाजेपर्यंत माझ्यापर्यंत या सर्व मागण्यांचे अध्यादेश आले नाहीत आणि मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र बारा वाजल्याच्या नंतर आझाद मैदानावरती मी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणारच अशा पद्धतीनं ठणकावलंय. या आजच्या सकाळी शिष्टमंडळासोबत मनोज जरांगे पाटलांची चर्चा झाल्यानंतर दुपारी मनोज जरांगे पाटलांनी वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात समाजाशी संवाद साधला. या दरम्यान सरकारनं जो आकडा जाहीर केलेला होता चोपन्न लाख नोंदी सापडल्याचा, त्यावरून आता सत्तावन्न लाख नोंदी सापडल्याचा दावा सरकारनं केलाय आणि यामध्ये सदोतीस लाख कुणबी प्रमाणपत्र वाटप केल्याचं देखील सरकारनं सांगितलंय. मात्र मनोज जरांगे पाटलांनी या संदर्भातला आम्हाला डेटा देण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. जे सदोतीस लाख प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहेत त्याचा डेटा देण्यात देण्यात यावा ही सुद्धा एक त्यांची मागणी असणार आहे. दुसरी मागणी जी सरकारकडे आज त्यांनी केलेली आहे त्यामध्ये सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातली जी व्याख्या आहे ती व्याख्या दे पूर्णपणे समजावून सांगण्यात यावी अशी देखील मागणी केलेली आहे. दुसरी जी मागणी आहे ती ज्या मराठा समाजाची कुणबी नोंद सापडलेली आहे त्या कुणबी नोंदीच्या आधारावर जे त्यांचे सगळे सोयरे आहेत त्यांना केवळ शंभर रुपयाच्या बॉन्डवर एक शपथपत्र घेऊन प्रमाणपत्र देण्यात यावं अशी देखील त्यांनी मागणी केली आहे. तिसरी जी यापूर्वी मनोज जरांगे पाटलांनी मागणी केली होती ती म्हणजे आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजातील सर्व मुलामुलींना सर्व शिक्षणामध्ये मोफत शिक्षण देण्यात यावं अशी मागणी केली होती. ही मागणी सुद्धा सरकारनं कुठेतरी पन्नास टक्के मान्य केलेली आहे, पूर्ण केलेली आहे. मात्र यामध्ये मराठा समाजातील ज्या मुली आहेत त्यांना पूर्णपणे शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे. परंतु जरांगे पाटलांनी आता मुलांसह मुलींसोबतच मुलांनाही शिक्षण मोफत करण्यात यावं आणि त्या संदर्भातला अध्यादेशाची कॉपी आमच्याकडे देण्यात यावी अशा पद्धतीची सुद्धा मागणी केलेली आहे. चौथा जो मुद्दा आहे तो अंतरवालीसह राज्यातील मराठा समाजावरती जे काही दाखल झालेले गुन्हे आहेत ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणी केलेली होती. त्या मागणीवरती सरकारनं संबंधित अधिकाऱ्यांना आणि संबंधित प्रशासकीय यंत्रणेला आदेश दिल्याचं सांगितलंय. मात्र जरांगे पाटलांनी त्या आदेशाची देखील आमच्याकडे प्रत देण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. पाचवा जो मुद्दा होता तो मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत नोकर भरती करण्यात येऊ नये अशी मागणी केली आहे आणि जर नोकर भरती केली तर इतर समाजा समाजातील तरुणांचं किंवा मुलामुलींचं नुकसान होऊ नये यासाठी मराठा समाजाचा जो कोठा आहे तो राखीव ठेवण्यात यावा आणि नंतरच नोकर भरती करण्यात यावी अशी सुद्धा जरांगे पाटलांनी मागणी केली आहे. त्या संदर्भातला सुद्धा अध्यादेश जी आर ची कॉपी देण्यात यावी अशी मागणी केली आहे. तर सहावी अशी मागणी आहे की रात्रीपर्यंत या सर्व जी काही जी आर आहेत, अध्यादेशाच्या ज्या कॉपीज आहेत त्या आज रात्रीपर्यंत देण्यात याव्यात, त्यावरती रात्रभर मी अभ्यास करेल असं जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. जरांगे पाटलांच्या सोबत आत्ता सर्व एक वकिलांची फौज, याचबरोबर अभ्यासकांची देखील एक टीम आहे आणि सध्या जरांगे पाटील या सर्व गोष्टींवरती अभ्यास करतायत. कुठल्याही प्रकारची किवरी ही शिल्लक राहणार नाही यासाठी जरांगे पाटलांचा हा प्रयत्न असणार आहे. मुंबईत आलो तर पूर्णपणे आरक्षण घेऊनच जाणार आणि सर्व मागण्या मान्य झाल्यानंतरच जाणार असं ठणकावून सांगितलंय. आता मात्र कुठल्याही प्रकारची फुटी मी शिल्लक राहू देणार नाही असंही जरांगे पाटलांनी ठणकावून सांगितलंय. दुसरी गोष्ट मराठा समाजासाठी पॉझिटिव्ह अशी आहे की जवळपास ऐंशी टक्के मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि वीस टक्क्यासाठी सरकार आता मराठ्यांना अंगावर घेऊ शकत नाही किंवा मराठा समाजाला आझाद मैदानावरती जाऊ देऊ शकत नाही, कारण सरकारला हे अतिशय महागात पडू शकतं. यामुळं उद्याच्या उद्या मराठा आरक्षणासंदर्भात आणि इतर ज्या काही जरांगे पाटलांनी मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्यांच्या संदर्भात पूर्तता केली जाऊ शकते अशी देखील शक्यता आहे.